नमस्कार मित्रांनो, कोकणी प्रिया युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आणि आज आपण आलो इथे करंजाडेमध्ये. करंजाडेमध्ये आपण बघता इकडे करंजाडे सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक विकास मंडळांच्या विद्यमाने आज करंजाडे महोत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन केलेलं आहे. आणि आपण या गेटला सर्वप्रथम आपण उभा आहोत, तर आपण आपण प्रवेश करणार आहोत. आपण एक आतमध्ये खूप एन्जॉय करा. आज शनिवार आहे आणि आपली सुट्टी देखील होते. आपण फॅमिलीसोबत आलेलो आहोत. इकडे पिशा देखील आहे इकडे आणि खूप एक विरंगुळा म्हणून आपण इकडे आलेलो आहोत. तर खूप एन्जॉय करा. आतमध्ये चालू शेवटपर्यंत आपण व्हिडिओ कंटिन्यू करा. हे चला रे, <laughs> मजा आली ना पिशो. तर मित्रांनो आपण बघतो इकडे एंट्रीलाच गणपती बाप्पाच्या इथे मन छानसं मंदिर उभारलेलं आहे. खूप छान वाटतं, एकदम प्रसन्न वाटतंय आणि खरोखरच एक उत्तम असा हा भाग आहे, कारण आपण कुठल्याही अशा ठिकाणी पाहत नाही की मंदिर वगैरे उभारलेलं. तर सर्वप्रथम आपण बघतो इथे एक गणपती बाप्पाचं मंदिर उभारलं.
आम्ही पाया पडू
तर एक असं वाटतं की अक्षरशः की एकदम खरेच इथं मंदिर उभारलेलं वाटतंय. खूप छान डेकोरेट केलेलं आतमध्ये देखील. असा भास देखील होत नाही की प्रत्येक उभारलेले आहे. असं वाटतं की छान आहे, मस्त आहे ना, वाटत नाही ना असं उभारलेलं ते बांधलेलं वगैरे. बघा किती मस्त वाटत आहे मंदिर. करंजाडे महोत्सव दोन हजार चोवीस. तर बघा आपण आज एंट्री गेट जवळ उभा आहोत आणि हा संपूर्ण मार्केट ज्वेलरीचं मार्केट लागलेलं आहे इकडे. पिशो मध्ये हे कुठे ताई वगैरे खूप साऱ्या आपल्या स्त्रिया इथे त्या आलेल्या सर्व माता भगिनी इकडे नवीन नवीन ज्वेलरी खरीदण्यासाठी हुंबळ उडालेली आहे. आणि पाहतो आपण बऱ्याच प्रमाणात गर्दी आहे इकडे. वाव, आकाश पाळणा खूप उंच आहे.
प्रिशा चालले, एन्जॉय करते, खूप मजा आली तिला. मला वाटतं साठ रुपये पर हेड इथे तिकीट आहे. आणि म्हणजे हे जे बबल बलून आहे त्याच्यामध्ये खूप मजा येते. वाव, जम्प. पाठीमागे दाखवा आरू, पाठीमागे पाहतोय आकाश पाळणे वगैरे आहे. तसेच इकडे वेगवेगळ्या प्रकारचे अं, मनोरंजन साहित्य आहे सगळीकडे. आणि गर्दी तशी तुरळक आहे आज शनिवार असल्यामुळे, कारण मला वाटतं उद्या रविवारी गर्दी होईल इकडे. पूर्ण फॅमिली आलोय. प्रिशू वरतीच आहे. प्रिशू हाय. प्रिशूला खूप एन्जॉय मिळाली, कारण तिला साठ रुपयामध्ये मस्त मस्ती मजा करायला भेटते तिकडे. हा वा वा वा. <laughs> अरे जा, मला वाटतं ते खूप मजा आली इकडे. आणि मस्त गुलाबी थंडी थंडीमध्ये खाण्यापिण्याची मस्त असते बाहेर मजा. आणि यात आपण बघतो इकडे जत्रेमध्ये हा एक महोत्सव आहे, करंजाडे महोत्सव. महोत्सवाच्या निमित्ताने इकडे पूर्ण असं आयोजन केलेलं आहे. खूप एक एंटरटेनसाठी खूप मस्त मस्त इकडे आहेत. आकाश पाळणे म्हणा, इकडे लहान मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या कार्स वगैरे आहे ते.
अहो माहे आणि आरू चालले याच्यामध्ये ब्रेक डान्स मध्ये. बघूया किती मजा येणार आहे त्याच्यामध्ये. तिची जाण्याची इच्छा पण तिला आता काय भीती वाटते.
ती केवढीशा पोरीला घेऊन बसली. किती ती बघ, ती वर जाते तिकडे. माहिती आहे, ते मस्त वाटत. काय काय झालं? मी जात होते ना म्हणून टोरा टोरा मध्ये बसायचं आता मला. ती प्रिशा एवढी एन्जॉय करते. हे काय झालं, एवढी स्लो का फिरते? एवढी स्लो, लय स्लो आहे.